दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik येथे मराठा सोयरीक संस्थेच्या त्र्याण्णवव्या मोफत मराठा वधूवर मेळाव्याचे भव्य आयोजन करण्यात आले, ज्यात अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळाली. या मेळाव्याच्या माध्यमातून मराठा समाजातील पाच हजारांहून अधिक विवाह जुळण्याचे कार्य अशोक पांडुरंग कुटे आणि जयश्री कुटे यांनी केले आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा भव्य असा सत्कार यावेळी विविध कार्यकर्ते तसेच मान्यवरांकडून करण्यात आला.
असावं लागतं. असेच आमचे कृषी मंत्री, महाराष्ट्राचे लाडके कृषी मंत्री माननीय श्री कोकाटे साहेबांचा सत्कार येथे संपन्न होत आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या कार्याचे कौतुक करत सामाजिक बांधिलकीचे हे कार्य आदर्शवत असल्याचे सांगितले. या मेळाव्याला Nashik जिल्ह्यातील हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. तीनशे चार मुलांची आणि एकशे चौदा मुलींची नावनोंदणी झाली असून तीनशे पेक्षा जास्त विवाह जुळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अशोक कुटे यांनी यावेळी लग्नांमध्ये खर्च कमी करण्याचे आवाहन केले, तसेच सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभाग वाढवावा असेही सांगितले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी मुलांच्या विवाहासाठी शासन स्तरावर अभ्यास बैठक घेण्याचे आश्वासन दिले. शेतकरी मुलांच्या विवाहासाठी शासनाच्या प्रोत्साहन योजनांची गरज असून अशोक कुटे यांनी अशा विवाहांसाठी विशेष मागणी केली आहे.
आणि मोफत, कुठल्याही प्रकारची फी त्या ठिकाणी आयोजित करत नाही. जवळपास पाचशे ऐंशी लग्न विधवा आणि विधूर घटस्फोट यांची त्यांनी या ठिकाणी लावून दिलेली आहे. त्याचप्रमाणे विधवा महिला व अनाथ मुले यांच्यासाठी भरीव समाजकार्य केले व करत आहेत. सामुदायिक विवाह सोहळ्यात त्यांचा नेहमी सक्रिय सहभाग असतो. अशोक कुटे यांना अत्यंत आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेला आहे. जवळपास साठ हजार बायोडेटाची देवाणघेवाण त्यांनी केलेली आहे. तीन हजार सक्रिय सदस्य आहेत आणि एकोणनव्वद यशस्वी वधूवर मेळावे वेगवेगळ्या जिल्ह्यात झाले आहेत. आजचा हा जो मेळावा आहे आपला जवळपास त्र्याण्णव मेळावा आहे आणि यातून त्यांची एक गोष्ट मला आवडली, फॉर्म भरून घेतात, मुलगा आणि मुलगी एकत्र येतात, कुटुंब त्यानंतर पुढे चर्चा करतं आणि चर्चेनुसार या ठिकाणी त्यांचे लग्न जुळतात. खरं म्हणजे एकत्र येणं ही सुद्धा गोष्ट फार महत्त्वाची आहे. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धत होती. गावामध्ये, गल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा एकमेकाशी समन्वय होता. दुर्दैवाने समन्वयाचा खूप मोठा अभाव निर्माण झाला आहे आणि कोणीही कोणासाठी पुढाकार घेऊन या ठिकाणी सो सामाजिक कार्य करण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी आज आज पुढे येताना दिसत नाही.
अशा वेळेला सामाजिक संस्था या ठिकाणी पुढे येतात आणि यातून आपल्याला मार्गदर्शन मिळते, यातून भेटी होतात, यातून परिचय होतो आणि अनेक लग्न जुळतात.
आगामी मोफत वधूवर मेळावा पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर खेड येथे नऊ फेब्रुवारी रोजी होणार असून अधिक माहितीसाठी मराठा सोयरीक संस्थेच्या आयोजकांना संपर्क करण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.